रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा नगरपरिषद व मुरुड तालुका बौद्ध समाज सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मुरुडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा पार पडलाय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य स्मारकाचा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा आज रविवारी पार पडतोय. आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते या स्मारकाचं उद्घाटन होणार असून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य दिव्य असं स्मारक मुरुड जंजिरा येथील ऐतिहासिक नगरीतच व्हावं असं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या मुरुड तालुक्यातील बौद्ध समाजाच्या तब्बल 50 वर्षांच्या संघर्षानंतर आणि एकजुटीने दिलेल्या लढ्याने अखेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अतिभव्य बहुउद्देशीय स्मारक बांधण्याला मुरुड तालुका बौद्ध समाज सेवा संघाला अखेर यश आलं आहे.
जागतिक पर्यटन स्थळ असलेल्या मुरुडमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी साकारलेलं आहे. अप्रतिम असं अतिशय सुंदर स्मारक आहे. काय आपल्या भावना आहेत नेमक्या? उद्घाटन सोहळा भव्य दिव्य आहे. आपलं नाव काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुरुड शहरामध्ये कोर्टाच्या निमित्त दोन वेळा आले होते. आमच्या पूर्वजांनी त्यावेळेला घोषणा केली होती की मुरुड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं पाहिजे. गेल्या 50 ते 55 वर्षापासून आमचे बरेचसे कार्यकर्ते प्रयत्न करत होते आणि हे यश आम्हाला मुरुड अलिबागचे आमदार, दमदार आमदार कार्यसम्राट महेंद्रसिंह दळवी यांच्यामुळे आज हे मुरुड शहरामध्ये भव्य दिव्य हे स्मारक आज उभं आहे. उद्या त्याचा लोकार्पण सोहळा माननीय आमदार दळवीसाहेब यांच्या हस्ते उद्या होणार आहे आणि खूप ही अभिमानाची गोष्ट आहे की गेल्या 50 वर्षाचे स्वप्न आमचे पूर्ण महेंद्रसिंह दळवीने केले, साहेबांनी केले आहेत आमचे आणि खूप आम्हाला अभिमान वाटतो ह्या विषयाबद्दल. धन्यवाद साहेब.
सर, बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक भव्य दिव्य साकारलेलं आहे, स्वप्नपूर्ती झालेली आहे. काय भावना आहेत सर आपल्या?
ज्याप्रमाणे तुम्ही आता बोललात की भावना काय आहेत, भावना ह्या खूप मोठ्या भावना आहेत की ज्या समाजामध्ये जिथे आमच्या मुरुड तालुक्यामध्ये कुठला नगण्य होतो आम्ही लोक, आणि अशा विविध चांगल्या सान्निध्यपूर्ण पर्यटन स्थळामध्ये बाबासाहेबांचं जे स्मारक आता उभारलं होते आणि त्या स्मारक उभारत असताना खूप काय वेदना झालेल्या आहेत, खूप काय कष्ट केलेले आहेत. हे वडिलोपार्जित लोकांचं जे स्वप्न होतं आणि ते स्वप्न आता सत्यात हे झालेलं आहे, उतरलेलं आहे. आणि ह्याचं सत्यात उतरत असताना सन्मान्य आमदार, दमदार आमदार सन्मान्य दळवी साहेब यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या प्रयत्नाने आणि हे झालेलं आहे. त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो आहे आणि खूप समाधानी होतो आम्ही लोक.
उद्या उद्घाटन सोहळा आहे, कशा पद्धतीनं आंबेडकरी अनुयायांचा उत्साह असेल, भीम अनुयायी, धम्म बांधव, बहुजन बांधवांचा कसा उत्साह असेल?
उत्साह एक मोठा द्विगुणित उत्साह झालेला आहे. जसं आपण दिवाळी साजरी करतो, आपण दिवाळीपेक्षाही मोठा सण आमचा हे आहे. जे स्वप्न पाहिलं होतं आणि ते सत्यात उतरलेलं आहे, अशी आमची सर्वांची भावना आहे आणि खूप असे आनंदित आहेत. आणि आपल्याला कळेल की उद्या जे आपलं सोहळा होणार आहे आणि त्यावर आपण जर पाहिलं तर की आपण आमची लोकं किती चांगल्या ह्याच्या उत्साहाने येणारे लोकं.
स्मारकाची रचना काय आहे, कशा पद्धतीनं या स्मारकामध्ये काय काय आहे, नेमकं वास्तूचं स्वरूप कसं आहे?
स्मारकाची रचना म्हणजे ग्राउंड +2 आमचे हे आहे, त्याच्यामध्ये विविध असं कार्यक्रम आमच्या की कम्प्युटर्स क्लासेस आहेत, हॉल आहे, विविध योजना आम्ही राखणार आहोत आणि संपूर्ण कमिटीच बसणार आहे, जे UPSC वरचे ह्याचे सर्व आणि ते जे सर्वांगीण विकासासाठी, मुलांच्या विकासासाठी जे काय करता येईल तेवढं आम्ही करणार, बहुजनासाठी करणार आहोत.
UPSC वरती आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.